तर चला मंडळी, आज बघूया आपण हा असा टेम्पटिंग वडा कसा तयार करायचा. काय मस्त दिसतोय की नाही, खूप छान लागतो, टेस्ट पण अमेझिंग असते. खरपूस भाज तळलेला हा वडा मस्त अगदी टेस्टी असतो. त्यासाठी मी काय केलं आहे, मुगाची डाळ तीन चार तास भिजत घातली आणि मिक्सरला दरदरीत वाटून घेतली. पेस्ट करायची नाही, एकदम दरदरीत वाटून घ्यायचं आहे आणि बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये अख्खी मुगाची डाळसुद्धा त्यातली मी थोडीशी बाजूला करून ठेवली होती तर तीसुद्धा मिक्स केली. मग चवीनुसार हिरवी मिरची, कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर जर जास्त प्रमाणात घेतली ना किंवा आपल्याला पाहिजे असेल तर पालकसुद्धा टाकू शकतो यामध्ये. आणि लाल तिखट, हळद, मीठ आणि एक चमचा कुटलेले धणे, बरे का अप्रतिम जातात यामध्ये. आणि बेसनचं पीठ. आता बेसनचं पीठ ना आपल्याला जसं लागेल तसं टाकायचं आहे, थोडं थोडं टाकायचं आहे. सुरुवातीला मी दोन चमचे टाकले आणि नंतर तिसरा चमचा. एक वडा थापता येईल अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे पिठाची. तर अशा पद्धतीने हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. बघा, हा वडा माझा होतोय तयार. तर पीठ तयार झालं आहे. पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल छान गरम करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल घेतलं तर एक वडा होईल, पॅनमध्ये घेतलं तर चार एकदम होतील, म्हणून पॅनमध्ये घेतलं आहे. असे वडे अलगद पॅनमध्ये सोडून घ्यायचे आहेत. एक पॅनकेकच्या साईजचाच वडा असतो, त्यामुळे मस्त असा सोडायचे आणि खरपूस असे तळून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूनी लाल तर करायचेच, पण आतूनसुद्धा शेकले गेले पाहिजेत अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. एक संध्याकाळचा नाश्ता किंवा पाहुणे आल्यावर काहीतरी आपल्याला करायचं असतं चटकमटक आणि हेल्दी, तर हे हेल्दी फ्राईड आहे खरं, पण ठीक आहे ना, कधीतरी आपण खाऊ शकतो की. तर अशा पद्धतीने हे मस्त वडे तयार आहेत. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणींना, मित्रांना ही व्हिडिओ नक्की पाठवा. बघा, छान असे वडे तयार आहेत. Thank you so much आणि चॅनलला व्हिजिट करा.